नाशिकचे जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी नाशिकचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांचे कौतुक केले. दिनांक दोन एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी भीष्मराज सभागृह, पोलीस मुख्यालय, नाशिक येथे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या संकल्पनेतून ग्राउंड प्रेझेंट सिस्टीम सुरक्षित नाशिक या ॲपचा उद्घाटन सोहळा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी जिल्हाधिकारी जलज शर्मा, लोकमत उद्योग समूह उपाध्यक्ष बीबी चांडक आदी मान्यवर उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांचे नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी नैसर्गिक रोपटे देऊन सन्मान केला. यावेळी नाशिकचे जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी नाशिकचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांचे कौतुक करत अभिनंदन केले. यावेळी ते बोलताना म्हणाले की, ज्यावेळी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी नाशिक शहराचा पोलीस आयुक्त पदाचा पदभार स्वीकारला, त्यावेळेस नाशिकमध्ये गुन्हेगारी जास्त प्रमाणात वाढली होती. मात्र संदीप कर्णिक यांनी पोलीस आयुक्ताचा पदभार स्वीकारताच नाशिक शहरातील गुन्हेगारी कमी झाली असून कायदा व सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक हे कायम प्रयत्नशील असतात. तसेच पोलीस आयुक्तालयातील अधिकारी व कर्मचारी यांचे प्रोत्साहन वाढवण्याचे कामही संदीप कर्णिक करत आहेत. त्यांच्या या कामाने नाशिक शहरातील पोलीस कर्मचारी व अधिकारी यांना काम करण्यासाठी मनोबल वाढत आहे. यावेळी सर्व पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक, पोलीस उपायुक्त, सहाय्यक पोलीस उपायुक्त व पोलीस अधिकारी व कर्मचारी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज नाशिक अ, शहर पोलीसतर्फे आम्ही सुरक्षित नाशिक अ, हे ॲप लॉन्च केलेलं आहे. या ॲपमध्ये जे आपले ग्राउंड प्रेझेन्स आहे, म्हणजे पोलीस रस्त्यावर दिसले पाहिजेत, त्यांचं पेट्रोलिंग झालं पाहिजे, महत्त्वाच्या ठिकाणी महत्त्वाच्या वेळी हे पोलीस त्या ठिकाणी हजर राहिले पाहिजेत आणि हे सर्व नीट मॉनिटर झालं पाहिजे, नीट होतं आहे की नाही. तर त्याच्यासाठी जी पी एस बेस्ड, म्हणजे जसं गुगल मॅप्स आणि लोकेशन आपण घेतो मोबाईलचं त्याप्रमाणे, आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स बेस्ड, म्हणजे मागे काय बॅकग्राऊंड आहे, तो या ठिकाणी उभा आहे की नाही आहे, तर ह्या दोन्हीशी मॉनिटर करून आपण पोलीस प्रेझेन्सचं मॉनिटरिंग आणि प्रत्येक काम करणाऱ्या पोलिसाची अकाउंटेबिलिटी आपण यामध्ये फिक्स करत आहोत. यामध्ये विशेष करून जे जनरल पेट्रोलिंग प्लॅन असतो आपला तो, त्याचबरोबर काही प्रायोरिटी आणि महत्त्वाच्या जागा आहेत जिकडे जास्त पेट्रोलिंग व्हायला पाहिजे. त्याचबरोबर जे लोकसभा इलेक्शन्स येत आहेत, ते इलेक्शनच्या दृष्टीने जे महत्त्वाचे पॉईंट्स आहेत किंवा जे बूथ आहेत आपले किंवा जे नाकाबंदी पॉईंट आहेत त्या, आणि सर्वात शेवटचं म्हणजे जे पब्लिकने आम्हाला स्पॉट्स दिलेले आहेत सी पी व्हॉट्सअपवर, ते स्पॉट्स ज्या ज्या ठिकाणी आम्हाला पेट्रोलिंग ठेवायचे आहे असे स्पॉट्स यांनी मॉनिटर होणार.
याच्यावर तक्रार काय दाखल करता येणार आहे का आपल्याला ऑनलाईन?
तक्रार दाखल करायचं नाही, this is monitoring app. Police presence जे आहे त्याचं आम्ही इंटरनल मॉनिटरिंग जे म्हणजे तुम्ही जे फीडबॅक जो आम्हाला जनतेचा आलेला आहे किंवा जे आमचे प्रॉब्लेम एरियाज आहेत किंवा ज्या वेळा आहेत, म्हणजे रात्री तीन ते पाच पेट्रोलिंग होते की नाही किंवा संध्याकाळचे जे पीक आवर्स आहेत तर त्यावेळेला पेट्रोलिंग होते की नाही, जसे शाळा सुटतात, कॉलेज सुटतात, त्यावेळेला शाळा कॉलेजांच्या समोरचे जे स्पॉट आम्ही मॅप केलेत त्यावेळेला आमचे लोक त्या ठिकाणी असतात की नाही आणि नागरिकांनी जे त्यांच्या अपेक्षा आहेत तर त्या पूर्ण करण्याचं आपण जे नियोजन केलेलं आहे ते नियोजन रस्त्यावर बरोबर होतं की नाही हे मॉनिटर करण्यासाठी हा एक इंटरनल मॅनेजमेंट सिस्टमचा एक ॲप आहे.
आज अ, नाशिक अ, पोलीस मुख्यालयामध्ये अ, नाशिक सुरक्षित एक ग्राउंड च्या जे सिस्टम आहे त्याच्या त्या ॲपचं आज उद्घाटन करण्यात आलेलं आहे. या उद्घाटनामध्ये अ, माननीय सी पी सर होते आणि त्याच्यासोबतच लोकमतचे श्री चांडकजी होते. ह्या ॲपच्या माध्यमातून अ, जे मला माहिती मिळालेली आहे की जे ग्राउंड लेवलवर जे बीट असतात, पेट्रोलिंग असतात, नाकेबंदी असतात, अशा प्रकारचे जे ग्राउंड फील्ड स्तरावर जे जे काय अपेक्षित ड्युटीज असतात त्यांना कसा चांगल्या प्रकारे मॉनिटरिंग करणे आणि जबाबदारी फिक्स करण्यामध्ये अ, खूप मोठी मदत भेटणार आहे. आणि ह्याच्या मदत सर्वात जास्त पब्लिकला होणार आहे, कारण की त्यांच्यामध्ये कॉन्फिडन्स बिल्डिंग होईल की जे आमचे शहराची पोलीस आहे ते कुठे कुठे उपस्थित आहे, कसा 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 पेट्रोलिंग त्यांच्याकडनं अपेक्षित आहे आणि मग ते सुरक्षित महसूस करतील. त्यांच्यामध्ये एक सु सुरक्षित अ, पणाची सुरक्षापणाची भावना निर्माण करणे ह्या ॲपच्या माध्यमातून होईल असं मला अपेक्षित आहे. या निमित्ताने मी जे शहर पोलीस आहे आणि पोलीस पोलीस आयुक्त साहेब आहे त्यांना मी खूप खूप शुभेच्छा.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड.